वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राजर्षी शाहू महाराज जयंती दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. दिनांक सव्वीस जून रोजी आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आरक्षण हक्क परिषदेचे आयोजन संदेशभूमीत उपस्थित मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप अप्पा देवरे, कार्यक्रमाचे वक्ते ॲडव्होकेट राहुल दादा वाघ, प्रमुख पाहुणे तायडे अप्पा, महेंद्रांना महाले, किरण गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे संघटक शंकरअण्णा खरात, एकलव्य आघाडी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष अण्णा जाधव, उपाध्यक्ष आकाश बागुल, तालुकाध्यक्ष अमोल पवार, शहराध्यक्ष फखरुद्दीन खाटीक, शहर महासचिव मुस्तकीम खान, शहर सचिव शाबा अन्सारी, नवनिर्वाचित शिरपूर तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, सिद्धार्थ वाघ व वंचित आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन करतो. आज म्हणजे वंचित बहुजन आघाडीने खरोखर एक चांगला कार्यक्रम आयोजित केलाय. छत्रपती शाहू महाराज यांचे एवढं पुस्तक वाचलेलं आहे ना, म्हणजे मला आवड होती. आता हे पुस्तक मी एवढे कसे वाचले असतील? मी ऐंशी पंच्याऐंशी मध्ये रिक्षा ड्रायव्हर होतो, रिक्षा चालवायचो मी. माझ्याकडे पुस्तकं राहायची. मग मृत्युंजय असेल, शिवाजी महाराजांचं असेल, संभाजी महाराजांचं असेल, बाबासाहेबांचे असेल, असे अनेक महापुरुषांचे की पुस्तक आणायचो आणि ते वाचायचो मी. तर महाराजांचं पुस्तक वाचत असताना शहारे यायचे, शहारे. म्हणजे त्या काळी त्या काळी ब्राह्मणांनी जे काही करून ठेवलेलं आहे, म्हणजे राजाचं राज्य होतं तरी राजांना कशी अवस्था या व्यवस्थेने करून ठेवली होती. म्हणजे त्याची पत्नी, त्याच्या पत्नीला सुद्धा त्यांनी समजवलं. म्हणजे छत्रपती शाहू महाराज फॉरेनला गेले, मग त्याच्या पत्नीने सांगितलं, राणीने, महाराणीने, की मला हे कुराण लावायचंय.
त्यांनी सांगितलं तू असं करू नको म्हणे. पण त्या महाराणीचा हट्ट होता. राजे गेले, इथं पुराण चालू केलं. एक एक दोन महिने पुराण झालं, तिकडून राजा आले, सगळं व्यवस्थित झालं. राणीने विचारलं कसं काय झालं पुराण? राणीने सांगितलं मी त्या ब्राह्मणाला चपल्याने मारून हाकललं म्हणे. म्हणजे इतकं ते यांच्यावर हे होतं. तो पगडा जेव्हा राजासारख्या महाराणी सारख्यांना त्रास होता तर तुमच्या आमच्या सारख्या मागासले दलित वंचित लोकांना किती त्रास दिला यांनी. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे, या माणसाने समानता करता आपलं आयुष्य घातलं. सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. महिला असतील, पुरुष असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील. आणि सगळ्यात महत्वाचं शिक्षण. म्हणजे शिक्षण हे प्रत्येकाला दिलं पाहिजे आणि प्रत्येकाने घेतलंही पाहिजे ते. आणि जो घेणार नाही त्याला दंड सुद्धा त्यांनी केलेला आहे. म्हणजे ही दूरदृष्टी त्यांची होती. आणि शिक्षणाने माणूस कुठे जातोय हे त्यांनी त्या काळी पाहिलं महात्मा फुलेंनी, आणि तेच बाबासाहेबांनी सांगितलंय. म्हणून मला आपल्या सर्व माध्यमातून सांगायचंय, शिक्षणाकरता आपल्याकरता जे काही प्रयत्न करता ते शिकलं पाहिजे. गरीबातला गरीब पोरगा असेल, काही असेल तो, आणि सगळ्यात महत्त्वाचं पैसेवाल्याचे पोरं शिकतील हो, पण आपले मागासलेले दलित या पोरांकडे आपण बघितलं पाहिजे. आता हे मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण अगदी अल्प आहे, अगदी अल्प आहे, म्हणजे खूप अल्प आहे. तिथं सुद्धा आपण लक्ष घालण्याची गरज आहे. मुस्लिम समाजाचा मुलगा उठला का सकाळी चालला भांगार गोळा घ्यायला, उठला का चालला गॅरेजमध्ये, उठला का चालला कामाला, हे बंद झालं पाहिजे. मग यांच्याकरता फुकट मोफत शिक्षण, त्यांच्या पोटापाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, तर ते आपल्या बरोबर येतील. ते राजकारण असेल, सामाजिक कारण असेल, याच्यात ते आपल्या सोबत येतील. याच्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. जे या महापुरुषांनी दोनशे वर्षापूर्वी केलं, आजही म्हणजे फरक पडला आहे, पण पाहिजे तेवढा फरक पडलेला नाहीये. तर आपण सगळ्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष घालायचं आहे आणि असे कार्यक्रम राबवायचे, त्याच्या माध्यमातून आपल्या लोकांना त्याच्यात विचार करण्याची शक्ती द्यावं अशी मी सांगतो. आणि या माझ्या मित्रांनी सगळ्यांनी मला जी इथं संधी दिली, म्हणजे मी एक छोटा कार्यकर्ता तरी मला अध्यक्षपद दिलं बरं का, मी त्यांचा आभारी आहे. आणि इथं बोलवल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. जय हिंद.